नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सारंगवर लताबाईंचे पाय चेपण्याची वेळ आलेली असते. सारंग लताबाईंचे पाय चेपतो आणि विचारतो, काय मग लताबाई, बरं वाटतंय ना? लताबाई म्हणतात, हो रे, खूप थकली आहे, परंतु तू जरा जोराने पाय दाबशील का? अरे तू पाय दाबतोयस काय कणिक मळतोयस हेच तर मला काही कळत नाही. अरे काम करून करून खरंच खूप थकली आहे. ही ॲक्टिंग करून खूप थकायला होतं. खरं सांगू का, ज्यावेळी सिरियलमध्ये काम करत असतो त्यावेळी मात्र असं थकायलाही होत नाही, परंतु खऱ्या आयुष्यात असं खोटं खोटं काम करत असताना खरंच खूप थकायला होतं. असं म्हणत आता लताबाई सारंगकडून पाय चेपून घेतात. आता सारंग बिचारा पाय चेपत असतो. ऐश्वर्या म्हणते, काय हे लताबाई, अहो तुमच्यासारखा एवढा छान कलाकार असं जर दमायला लागलं तर कसं होणार आहे? अहो लताबाई, या घरामध्ये तुम्ही खरंच खूप छान काम करत आहात. तुमच्यासारख्या कलाकारामध्ये एनर्जी आहे ना, ती कायम टिकून राहायला हवी. लताबाई म्हणतात, ते सगळं ठीक आहे, परंतु माझ्या ॲडव्हान्सचं काय? आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग शांतच होतात. सारंग म्हणतो, देणार हो देणार, काळजी करू नका. लताबाई म्हणतात, हो ना, देणार देणार हेच चालू आहे. मी एक लाख रुपये ॲडव्हान्स मागितला होता, परंतु तुम्ही अजूनपर्यंत एक रुपयाही दिला नाही आहे आणि तुम्ही कधी देणार आहात? ऐश्वर्या म्हणते, लताबाई काळजी करू नका, लवकरच देणार आहोत. लताबाई म्हणतात, लवकर म्हणजे कधी? आता एवढे दिवस झाले तरीसुद्धा तुम्ही माझा ॲडव्हान्स दिला नाही आहे. तुम्ही मला फसवण्याचं काम तर करत नाही आहात ना? परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, मी सुद्धा कलाकार आहे. मी सर्वांसमोर जाऊन सांगेन की मी खरी पार्वती नाही, हे सगळं काही तुमचं कारस्थान आहे. तर आता ऐश्वर्या म्हणते, तशी वेळ मी येऊच देणार नाही. सारंग आणि लताबाईंना धक्काच बसतो. सारंग विचारतो, काय? तर लताबाई म्हणतात, हो ना. ऐश्वर्या म्हणते, अहो लताबाई, लवकरच मी तुमचे पैसे देणार आहे आणि म्हणूनच तशी वेळ येणार नाही असंच म्हणायचं आहे मला. तर लताबाई म्हणतात, अगं पण लवकर म्हणजे कधी सांगशील का मला? ऐश्वर्या म्हणते, लताबाई अहो तुम्हाला माहीत आहे ना घरात काय माहोल चालू आहे आणि अशा परिस्थितीत मी जर तुम्हाला पैसे दिले आणि अचानक समजा जानकीने तुमच्या सामानाची झडती घेतली आणि त्यात जर तिला ते पैसे सापडले तर मग तुम्ही काय करणार आहात? आपण काय सांगणार आहोत घरातील सर्वांना की हे पैसे कुठून आले? आणि म्हणूनच म्हणते की थांबा थोडे दिवस, मी तुमचे पैसे देणारच आहे, अजिबात काळजी करू नका. आता लताबाईंना ऐश्वर्याचं म्हणणं पटतं. ऐश्वर्या म्हणते, चला तर मग आता तुम्ही आराम करा. अहो तुमच्यासारखा असा कलाकार जागरण करायला लागला तर किती त्रास होईल, डोळ्याखाली डार्क सर्कल येतील आणि तुम्ही एवढा छान दिसताय. असं म्हणत आता ऐश्वर्या त्यांचं खोटं कौतुक करते आणि त्यांना झोपण्यासाठी पाठवते. तर दुसरीकडे सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या अहो आता ही बाई आपल्या डोक्यावर बसायला लागली आहे, हिला जर आपण पैसे वेळेत नाही दिलेत तर ही घरातील सर्वांना सांगेल की आपण पार्वती नाही आहोत आणि मग आपल्या नाटकावर पडदा पडेल. ऐश्वर्या म्हणते, नाही हो, असं काही होणार नाही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही ऐकलात ना ती काय म्हणाली, ती घरही सोडून जाईल किंवा सगळ्यांना सांगेल. ऐश्वर्या म्हणते, नाही, असं काहीच सांगणार नाही. अहो तिला जर इथे आराम करायला मिळतोय, चांगलं चुंगलं खायला मिळतंय, तिची हवी ती सगळी सेवा होत असेल तर ती कशाला सांगेल, ती काहीच सांगणार नाही. सारंग म्हणतो, परंतु ऐश्वर्या, अहो त्या बोलल्या आहेत. सारंग ऐश्वर्याला सावध करण्याचा प्रयत्न करतो तर ऐश्वर्या म्हणते, नाही हो, ती फक्त बोलते, ती बोलबच्चन आहे आणि ती काहीच करू शकत नाही. सारंग म्हणतो, परंतु कधी ना कधी आपल्याला त्यांना पैसे तर द्यावेच लागतील ना, मग त्या पैशांचं काय? आता ऐश्वर्या सारंगला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, ते सगळं काही मी व्यवस्थित हँडल करणार आहे. आता हे पैसे मी सुमित्रा आईंकडूनच घेणार आहे आणि त्यानंतर तर काळजी करायलाच नको, सगळं काही आपलंच असणार आहे. सारंग म्हणतो, म्हणजे लवकरच आपल्या हातात सत्ता येणार आहे तर, आणि कधीपर्यंत होईल हे सर्व? ऐश्वर्या सारंगला म्हणते, हो हो थांबा थांबा, अहो एवढी घाई नका करू, सगळं काही मनासारखं होणार आहे, परंतु सगळं काही सावकाश आणि असं काळजीपूर्वक करायचं आहे की कोणाला काहीही कळायला नको. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे त्या जानकीला धडा शिकवायचा आहे. ती नेहमीच मला बोलत असते ना की माझी माणसं हीच माझी ताकद आहे, मग ही ताकदच मला काढून घ्यायची आहे. आत्ता फक्त आई तिच्यापासून दुरावले आहेत, हळूहळू तिचा नवरासुद्धा तिच्यापासून दुरावेल. एकदा का ऋषिकेश तिच्यापासून दुरावला की मग ती काहीच करू शकत नाही. आत्तापर्यंत गोकुळ म्हणत आलेल्या या घरामध्येच तिला कसा वनवास घडवून आणते ते पाहतच राहा. नाही जर त्या जानकीला या गोकुळमध्येच वनवास घडवून आणला तर नावाची ऐश्वर्या नाही. असं म्हणत आता ऐश्वर्या जानकीला उद्ध्वस्त करण्यासाठी प्लॅन करत असते. तर दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे जानकी सर्वांसाठी नाश्ता बनवत असते, परंतु जानकीचा काही लक्ष लागत नसतो. सुमित्राताईंची अवस्था जानकीला जाणवत असते. सुमित्राताईंचं बोलणं जानकीला आठवतं. जानकी, आता या घरामध्ये तू अनाथ नाहीयेस तर मी अनाथ आहे, हे सुमित्राताईंचे शब्द जानकीच्या मनात अजूनही घोळत असतात. तर सुमित्राताईंवर होणारा अन्याय जानकीला आठवतो. तर ऋषिकेशचं बोलणंही जानकीला आठवतं. ऋषिकेश जानकीला म्हणालेला असतो, त्या आलेल्या बाई माझी पार्वती आई असूच शकते ना? आता ऋषिकेशच्या मनातही कुठेतरी आपल्या आईबद्दलची जाणीव निर्माण होत असते. हे सगळं काही आठवतं आणि त्याचवेळी जानकीला आठवतं ते म्हणजे आता जानकीच्या समोर ऋषिकेश आलेला असतो आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो, ती बाई माझी पार्वती आई नाही हे तू कसं सिद्ध करू शकतेस? तर आता पार्वतीबाई म्हणून आलेल्या लताबाई जानकीला प्रश्न करत म्हणतात, तुला कळतंय का जानकी, माझ्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण केला जातोय. तर दुसरीकडे सुमित्राताई जानकीला म्हणतात, ही एक कोण बाई या घरात आली आणि तू माझ्यावर अन्याय केलायस, तू माझा विश्वासघात केलायस जानकी. तर त्याचवेळी ऐश्वर्याही समोर येते आणि म्हणू लागते, जानकी या चक्रव्यूहात तू अडकली आहेस, कारण माझी नवीन खेळी तुला कळालीच नाही आणि या सगळ्यातून तू कधीच बाहेर पडणार नाही. असं म्हणत आता एक कांडेपेटी पेटवत तिने जानकीच्या समोर टाकलेली असते. आता जानकीच्या गोल संपूर्ण रिंगणात आग लागलेली असते. तर दुसरीकडे आता जानकीला नाश्ता बनवत असताना चटका लागतो. जानकी भानावर येते. तिच्या लक्षात येतं हे सगळं काही स्वप्न आहे. जानकी मनाशीच म्हणते, एवढं वाईट स्वप्न आणि असं खरंच घडेल का? नाही, काहीही झालं तरी मी असं घडवू देणार नाही. कितीही वणवा पेटला तरीसुद्धा त्या सगळ्यातून मी बाहेर या घराला काढणारच आहे आणि त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी काहीच हरकत नाही. जानकी आपल्या घराला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा विचार करत असते आणि त्याचवेळी त्या ठिकाणी सुमित्राताई येतात. जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई तुम्ही आलात? अहो तुमच्या आवडीचा तुम्हाला जसा आवडतो तसाच उपमा बनवला आहे, अगोदर खाऊन घ्या बरं. परंतु सुमित्राताई जानकीशी काही न बोलता भाजी घेऊन जातात आणि भाजी साफ करत बसतात. जानकी म्हणते, आई अहो तुम्ही हे काय करताय? असं म्हणत जानकी त्यांच्या समोरची भाजी बाजूला करते आणि म्हणते, आई तुम्ही अगोदर नाश्ता करून घ्या. सुमित्राताई म्हणतात, नाही जानकी, मला नाश्ता नको आहे, खरं तर तुझ्या हातचं पाणीही नको आहे आणि मी तुला म्हणाले आहे ना की मला आई म्हणायचं नाही, मी तुझी आई नाही आणि तू माझी मुलगी नाहीस. परंतु हे बोलत असताना सुमित्राताईंना खूप वाईट वाटत असतं, त्यांचंही मन भरून आलेलं असतं. जानकी म्हणते, बरं ठीक आहे, तुम्हाला माझा राग आलाय ना, मग काहीच हरकत नाही, माझा राग आलाय मग माझ्यावर काढा, तुम्ही मला हवं ते बोला, परंतु उपाशी राहू नका. असं म्हणत जानकी स्वतःचे डोळे पुसते, स्वतःला सावरते आणि सुमित्राताईंना नाश्ता करायला सांगते. परंतु सुमित्राताई काही नाश्ता करायला तयार नसतात आणि त्याचवेळी लताबाई त्या ठिकाणी येतात. तर सुमित्राताई म्हणतात, अगं मला का नाश्ता देतेस, तुझी सासू आली आहे ना, मग तुझ्या सावत्र सासूची काळजी घे, तिला नाश्ता दे, तिला हवं नको ते सगळं काही बघ. तर लताबाई म्हणतात, अगं बाई तू मला सावत्र म्हणालीस, अगं मी नाही तर तू सावत्र आहेस. जानकी, अगं माझ्यासाठी नाश्ता घेऊन ये, तिचं ती बघून घेईल ना. जानकी म्हणते, अहो तुम्ही हे काय बोलताय? तर लताबाई म्हणतात, मग आता तिचं जे असेल ते ती बघून घेईल, तू माझ्यासाठी नाश्ता घेऊन ये, तू माझी सून आहेस ना. असं म्हणत त्या सुमित्राताईंना दुखवत असतात. जानकी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु लताबाई काही शांत बसत नाहीत. सुमित्राताई रागानेच तिथून निघून जातात आणि म्हणतात, घे गं बाई तुझ्या सासूची काळजी. आता सुमित्राताईंना जानकी थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु सुमित्राताई काही थांबत नाहीत आणि सुमित्राताईंच्या मागोमाग जानकीही जात असते. लताबाई जानकीचा हात पकडतात आणि म्हणतात, अगं मला भूक लागली आहे, अगोदर नाश्ता दे.
जानकी काही लक्ष देत नाही. आता लताबाई त्यांच्यासमोर असणारा गरमागरम उपमा खायला घेतात आणि म्हणतात, का हे घरात काही मिठाचा दुष्काळ पडलाय का? अगं मीठ घेऊन ये, असं म्हणत ते जानकीला मीठ आणायला सांगतात. जानकी मीठ आणून देते, परंतु जानकीचा लक्ष फक्त सुमित्राईंकडेच असतो. जानकी मनाशीच म्हणते, आज पुन्हा एकदा सुमित्राई दुखावल्या गेल्या आहेत. मी काय करू काहीच कळत नाही. देवा प्लीज या सगळ्यातून मला मार्ग दाखव. जानकी या सगळ्याचा विचार करत असते. त्याचवेळी जानकीचा फोन येतो. जानकी म्हणते, हॅलो बोला. परंतु समोरची व्यक्ती म्हणते, बोला, मी तुमचा हितचिंतक बोलत आहे. जानकी म्हणते, हितचिंतक? काही मस्करी लावली आहे. कोण आहे ते नीट बोला, नाहीतर मी फोन ठेवते. असं म्हणत जानकी फोन ठेवणार तर त्याचवेळी समोरची व्यक्ती जानकीला म्हणते, फोन ठेवायची घाई करू नका. आता सगळं काही तुमच्या मनाविरुद्ध चालू आहे. या सगळ्या चक्रव्यूहात तुम्ही अडकला आहात. घरी आलेली नक्की पार्वती कोण हेच तुम्हाला कळत नाही आहे. अगदी तारेवरची कसरत चालू आहे. आता सगळं काही जानकीच्या मनातीलच बोलत असल्यामुळे जानकीला तर काहीच कळत नसतं. जे काही घरात घडत आहे तेच ती व्यक्ती बोलत असल्यामुळे जानकी विचारते, हे सगळं तुम्हाला कसं माहीत आणि तुम्ही कोण आहात? तर समोरची व्यक्ती म्हणते, मी कोण आहे मला कसं माहीत यापेक्षा मी तुम्हाला मदत करत आहे हेच तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता मी सांगत आहे ते अगदी नीट का लक्ष देऊन ऐका. जी बाई तुमच्या घरात आली आहे ती पार्वती नाहीच आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कसं माहीत? तर आता समोरची व्यक्ती जानकीला म्हणते, मी तुम्हाला म्हणाले ना मी कोण आहे, मी कुठून बोलत आहे आणि काय सांगत आहे यापेक्षा मी तुम्हाला मदत करत आहे हे महत्त्वाचं आहे. जानकी म्हणते, तुम्ही मला मदत करणार आहात? तर समोरची व्यक्ती जानकीला म्हणते की हो, परंतु फुकट नाही, त्यासाठी तुम्हाला किंमत मोजावी लागेल. जानकी म्हणते, किंमत? तर समोरची व्यक्ती म्हणते की हो, त्यासाठी तुम्ही मला एक लाख रुपये देणार आहात आणि त्या एक लाख रुपयाच्या बदल्यात मी तुम्हाला त्या बाईंची सगळी कुंडली सांगणार आहे. असेल मंजूर तर फोन करा. असं म्हणत ती व्यक्ती फोन कट करते. जानकी म्हणते, एक लाख रुपये म्हणजे याचा अर्थ ही बाई खरी पार्वती नाहीच आहे. मग या व्यक्तीला नक्की काय माहीत असेल? जानकी या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते, कारण जानकीला तर काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे ऋषिकेश नानांसोबत बोलायला जातो आणि म्हणू लागतो, नाना, आलेली बाई ही पार्वती आई आहे हे जेवढं क्लिअरली सिद्ध होत आहे, जेवढं क्लिअरली सगळ्यांसमोर येत आहे, तेवढ्याच क्लिअरली आईसुद्धा आता जानकीवर खूप रागवू लागली आहे. तिला जानकीचा खूप राग येत आहे. ती जानकीचा रागराग करत आहे. प्लीज तुम्ही तिला समजवाल का? नाना म्हणतात, ऋषिकेश तुला काय वाटतं रे, मी सुमित्राची समजूत घातली नसेल का? अरे मी सुमित्राला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु सुमित्रा काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहे. मी तिला खूप समजावतोय, परंतु या सगळ्यामुळे तिला खूप त्रास होत आहे आणि म्हणूनच ती काही ऐकूनही घेत नाही. ऋषिकेश म्हणतो, या सगळ्यात आईला खूप त्रास होत आहे आणि या सगळ्यामुळे आई जानकीला दुखवत आहे.
जानकीची काही चूक नसताना जानकीला हे सगळं काही सहन करावं लागत आहे. आई जानकीशी बोलतही नाही आहे आणि म्हणूनच म्हटलं की आईची थोडी समजूत काढावी, आईला आपण समजून घ्यायला हवं. नाना म्हणतात, तेच तर करण्याचा प्रयत्न करतोय रे, परंतु सुमित्रा काही समजून घ्यायला तयारच नाही आहे. मी कसं आणि काय समजावू सांग ना, आणि कशी काढू मी सुमित्राची समजूत? आणि त्याचवेळी सुमित्राताई येतात आणि म्हणतात, कशी समजूत म्हणजे आणि कोणाची काढायची आहे? माझी माझी समजूत काढण्याचा प्रयत्नही करू नका, कारण मला कोणाचंही काही ऐकून घ्यायचं नाहीच आहे. सुमित्राताई खूप चिडलेल्या असतात. ऋषिकेश त्यांना शांत करत त्यांच्या समोर जाऊन बसतो आणि म्हणतो, आई अगं प्लीज शांत हो ना. सुमित्राताई म्हणतात, आई कोण आई? अरे मी तुझी आई नाही आहे, मी तर तुझी सावत्र आई आहे. अरे तुझी लाडकी जन्मदाती आई आलीच आहे ना, आणि तुझ्या लाडक्या बायकोनेच तिला घरात आणलं आहे, मग तू मला का आई म्हणतोयस? जा तिला जाऊन आई म्हण, आणि तसंही मी तर तुझी सावत्रच आई आहे. आता सुमित्राताईंचे हे शब्द ऐकून ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. नाना म्हणतात, सुमित्रा अगं काय बोलतेस हे, प्लीज जरा समजून घे ना. सुमित्राताई म्हणतात, हो का, आता मीच समजून घ्यायचं आहे का? आणि परंतु का? अहो तुमची लाडकी बायको, तुमची पहिली बायको या घरात परत आली आहे. तर नाना म्हणतात, अगं सुमित्रा, तिने दाखवलेले सर्व पुरावे हे जे पार्वतीकडे होते तेच तर आहेत, मग आम्ही तरी काय करणार आहोत? सुमित्राताई म्हणतात, हो ना, तिच्याजवळ असणारे सर्व पुरावे हे पार्वतीताईंचेच आहेत, परंतु मला एक सांगा, हे पुरावे घेऊन ही बाई इतकी वर्ष कुठे होती? तेव्हा नाही का आठवलं तिचं कुटुंब? तेव्हा नाही का तिला तिचा मुलगा आठवला आणि नवराही आठवला? खरं तर आताच माझी काही किंमत नाही आहे, कारण गेले कित्येक दिवस तुमच्या तोंडून सुमित्रा हा शब्दही मी ऐकला नाही आहे. फक्त पार्वती पार्वती आई हेच तर तुमचं चालू आहे. आणि म्हणूनच मला तरी वाटते की आता माझा काही उपयोगच नाही. मी एक काम करते, मी अडगळीच्या खोलीतच जाऊन राहते, तसंही या घरात काही कोणी मला विचारणारही नाही. नाना आता सुमित्राताईंना शांत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु सुमित्राताई काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतात. ऋषिकेश म्हणतो, आई गं प्लीज असं ऐकून तरी घे, असं म्हणत तो सुमित्राताईंचा हात पकडतो, परंतु सुमित्राताई ऋषिकेशचा हात बाजूला करतात आणि म्हणू लागतात, ऋषिकेश तू मला काहीही समजावू नकोस, कारण मला आता कोणाचं काही ऐकून घ्यायचं नाही. आता त्याचवेळी लताबाई ऋषिकेशला आवाज देत म्हणतात, ऋषिकेश बाळा जरा बाहेर येतोस का? आता मात्र हे शब्द सुमित्राताईंच्या कानी पडतात आणि सुमित्राताई म्हणतात, जा बाळा, अरे तुझी आई तुला हाक मारत आहे, जा बरं दुडू दुडू, असं म्हणत सुमित्राताई तिथून निघून जातात. ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की जानकी आता रूममध्ये येते आणि तिला आलेल्या फोनबद्दल ती विचार करू लागते. जानकी म्हणते, ही व्यक्ती नक्की कोण असेल, ती असं का म्हणाली असेल की मी तुमचं हितचिंतक बोलत आहे? आणि खरंच त्या व्यक्तीला ही पार्वती नाही हे कसं माहीत असेल? या घरातील प्रत्येक गोष्ट त्या व्यक्तीला माहीत आहे. खरंच ती व्यक्ती या घरच्या जवळची असेल का? तिला हे सगळं काही कोणी सांगितलं असावं? आणि त्या व्यक्तीने या बाईबद्दल सत्य सांगण्यासाठी एक लाख रुपये मागितले आहेत आणि मी त्या व्यक्तीला ते पैसे देऊ का? असं म्हणत आता जानकी कपाटातील पैसे हातात घेते, परंतु त्यानंतर विचार करत म्हणते की नाही, एवढी मोठी रक्कम मी ऋषिकेशना न विचारता नाही देऊ शकत. त्यासाठी मला ऋषिकेशसोबत बोलावं लागेल, त्यांना या सगळ्याबद्दल सांगावं लागेल. गेल्यावेळी मी जी चूक केली ती आता परत मी नाही करणार. मी ऋषिकेशशी बोलणार आणि मगच ठरवणार. असं म्हणत जानकी ते पैसे पुन्हा एकदा कपाटात ठेवते आणि ऋषिकेशशी बोलायचं ठरवते. तर दुसरीकडे आता लताबाई ऋषिकेशकडून सेवा करून घेत असतात. लताबाई ऋषिकेशला पाय चेपायला सांगतात. तर ऋषिकेश त्यांचे पाय चेपत असतो आणि विचारतो, बरं वाटतंय का तुम्हाला? लताबाई म्हणतात, अरे माझ्या लेकराच्या हातून पाय चेपून मिळाल्यानंतर मला बरं नाही का वाटणार? एवढी वर्ष मी पायपीट करत होते, परंतु आज तुझ्या स्पर्शाने तू ज्यावेळी माझे पाय चेपत आहेस त्याने मला खरंच खूप बरं वाटलं रे बाळा. ऋषिकेश लताबाईंना म्हणतो, तुम्हाला बरं वाटतंय ना? मग झालं तर. लताबाई म्हणतात, नाही. अरे आईला तू अहो जावं असं का करतोयस? आई आहे ना मी तुझी. मग अगं आई असं बोलायला काहीच हरकत नाही आहे ऋषिकेश बाळा. आता ऋषिकेश मात्र शांतच होतो आणि म्हणू लागतो, बरं. लताबाई म्हणतात, कित्येक वर्षानंतर माझं बाळ, माझा ऋषिकेश मला सापडला आहे. मला खरंच खूप बरं वाटतंय. ऋषिकेश बाळा, माझ्यासाठी एक काम करशील का? ऋषिकेश विचारतो, काय झालं, कोणतं काम? लताबाई म्हणतात, ऋषिकेश बाळा, महादेवाच्या मंदिरात जाशील का? ऋषिकेश विचारतो, तिथे कशासाठी? लताबाई म्हणतात, माझा एक नवस होता. मी म्हणाले होते मी जर या घरात परत आले तर महादेवाच्या चरणी अभिषेक करेन, परंतु आज माझे गुडघे दुखत आहेत, त्यामुळे तू जाशील का? तू अभिषेक करून येशील का? तर ऋषिकेश लताबाईंना म्हणतो, परंतु तुम्ही केलेला नवस मी पूर्ण केला तर चालेल का? लताबाई म्हणतात, काय नाही चालणार? अरे मुलाबाळांनी केलेली सेवा आईवडिलांपर्यंत पोहोचते आणि आईवडिलांची पुण्य मुलाबाळांना मिळतात. तू जाशील का? आजच जा, चांगल्या गोष्टीला उशीर नको. ऋषिकेश विचार करत म्हणतो, आत्ता? लताबाई म्हणतात, हो ना, अरे आजच जाऊन येशील का? ऋषिकेश म्हणतो, बरं मी येतो जाऊन. असं म्हणत आता ऋषिकेश महादेवांच्या मंदिरामध्ये निघालेला असतो आणि त्याचवेळी त्या ठिकाणी जानकी येते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, चला प्लीज. असं म्हणत जानकी आता ऋषिकेशचा हात पकडून त्यांना रूममध्ये घेऊन जात असते. लताबाई म्हणतात, थांब, तो महत्त्वाच्या कामासाठी जात आहे आणि महत्त्वाच्या कामासाठी जात असताना असं थांबवू नकोस. जानकी म्हणते, अहो पण मला खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी आल्यावर बोलू. आता जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश कुठे निघालात तुम्ही? लताबाई म्हणतात, थांब ऋषिकेश, काहीही सांगू नकोस. तू या घरची मोठी सून आहेस ना, मग घरातून बाहेर पडत असताना कोणाला असं विचारायचं नाही एवढंही कळत नाही का तुला? तो महत्त्वाच्या कामासाठी निघाला आहे आणि खूप चांगल्या कामासाठी, त्यामुळे आता त्याला तू थांबवू नकोस आणि विचारूही नकोस. ऋषिकेश बाळा तू जा. ऋषिकेश म्हणतो, जानकी आल्यावर बोलू. असं म्हणत आता ऋषिकेश जानकीचं काहीही बोलणं ऐकून न घेता तिथून निघून जातो. जानकी म्हणत असते, अहो तुम्ही तरी त्यांना थांबवा ना.
मला खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. लताबाई म्हणतात, आल्यावर बोल, आता तो महत्त्वाच्या कामासाठी गेला आहे. आता जानकी ऋषिकेशला आवाज देते, फोन करून पाहते, परंतु ऋषिकेशचा मोबाईल तर तिथेच असतो आणि म्हणूनच जानकीला ऋषिकेशशी काहीच बोलता येत नाही. तर दुसरीकडे आता या सगळ्यावर खतपाणी घालण्यासाठी आजी सुमित्राताईंशी बोलायला येतात आणि म्हणतात, सुमित्रे अगं कशी आहेस तू? सुमित्राताई म्हणतात, काय झालं आहे मला, मी अगदी ठणठणीत आहे. तर आजी सुमित्राताईंना म्हणतात, बाहेर जाऊन बघ कशी सेवा चालू आहे, मागे पुढे फिरत आहेत, त्यांना काय हवं आहे काय नको ते सगळं काही पाहत आहेत, अगदी पदर खोचून मुजरा करायला उभे आहेत. कोण माहीत आहे का? तुझी लाडकी सून जानकी, जिचा दिवसातून एकशे आठ वेळा जप करायचीस, तीच तुझी जानकी आज तिची सासू आल्यानंतर तुला तर विसरून गेली आहे. परंतु आम्ही त्यामध्ये नाही या, मी गुंड्या गुंडी आम्ही मात्र त्या विषयात नाही, परंतु तुझी जानकी तिला काय हवंय काय नको हे सगळं काही पाहते, तिच्या आवडीनिवडी जपते आहे. तुला कळतंय का हे सगळं काही? आता सुमित्राताई म्हणतात, आई अगं बस ना, तुझ्याकडे काय मिठागरे आहेत का? अगं पाहावं त्यावेळी या जखमेंवर मीठ चोळायचं काम असते करत असतेस. अगं तू मला आधार द्यायला हवा तर तू मात्र या सगळ्या जखमांवर मीठच चोळतेस. आजी म्हणतात, नाही गं पोरी, मी असं काहीही करत नाही. अगं मी तुझी आई आहे, मला तुझी काळजी वाटत आहे. मी एवढंच बोलते की तू एकटी पडली आहेस. सुमित्राताई म्हणतात, आई अगं मी कुठे एकटी पडली आहे, तू आहेस ना माझ्यासोबत. आजी म्हणतात, हो तर मी तुझ्यासोबतच आहे अगदी मरेपर्यंत, परंतु मी मेल्यानंतरसुद्धा मी तुझ्या आयुष्याची तरतूद करून ठेवली आहे. तुझ्यासोबत तुझी सून आता कोण असणार आहे? ऐश्वर्या, ती तुझी साथ सोडणार नाही. आता जानकीच्या मागे पुढे करत होतीस, परंतु जानकीने काय दिवे लावले पाहिलेस ना? आणि त्याचवेळी लाईट जातात. आजी म्हणतात, बघ दिवे लावायचंच काय तर दिवेही गेले, तिचं नाव घेतलं आणि दिवेसुद्धा गेले, म्हणजे खरंच ती तर फक्त पनवतीच आहे. सुमित्राताई विचार करू लागतात. तर दुसरीकडे जानकी मेणबत्ती घेऊन बाहेर येते आणि गुलाबदादांना आवाज देऊ लागते. आता गुलाबदादा कुठेच दिसत नाहीत आणि म्हणूनच जानकी स्वतःहूनच जाऊन पाहते तर आता फ्यूज बंद करून ठेवलेले असतात. जानकी म्हणते, फ्यूज कोणी बंद करून ठेवले असतील? आणि त्याचवेळी जानकीच्या चेहऱ्यावर कोणीतरी टॉर्चने प्रकाश पाडत असतं. जानकी म्हणते, कोण आहे तिकडे, काय चालली आहे ही मस्करी? आता जानकीच्या हातातील मेणबत्तीही खाली पडते आणि संपूर्ण अंधार झालेला असतो. आता जानकीच्या समोर एक व्यक्ती येऊन उभी राहते. जानकी विचारते, कोण आहात तुम्ही? तर ती व्यक्ती जानकीला म्हणते, मी तुमचा हितचिंतक. जानकी म्हणते, तुम्हाला काय माहीत आहे? परंतु ती व्यक्ती जानकीला म्हणते, जोपर्यंत तुम्ही मला पैसे देत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काहीच सांगणार नाही. जानकी म्हणते, परंतु तुम्हाला खरंच काही माहीत आहे का? तर ती व्यक्ती म्हणते, तुमचा जर माझ्यावर विश्वास नसेल तर मी तुम्हाला एक हिंट देतो. त्या बाईंचं नाव पार्वती नाही तर लता आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. परंतु या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी दुसऱ्या दिवशी जानकी नकळतच आता पार्वतीबाई म्हणून आलेल्या त्या लताताईंना लता अशी हाक मारते. आता जानकीने लताबाई अशी हाक मारताच त्या बाई प्रतिसाद देतात. जानकी म्हणते, तुमचं नाव लता आहे? आता मात्र लताबाई पूर्णपणे घाबरून गेलेल्या असतात. आता जानकीच्या या प्रश्नाचं त्यांच्याजवळ काहीच उत्तर नसतं. लताबाईंना चांगलाच घाम फुटलेला असतो. तर आता जानकी हितचिंतकाच्या मदतीने खऱ्या लताबाईंपर्यंत पोहोचेल का आणि लताबाईंचा हा पार्वती म्हणून असलेला खोटेपणा उघड पाडेल का? ऐश्वर्याचं कारस्थान जानकी कशा प्रकारे सर्वांसमोर आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करूनही कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.